नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. निवडणुकीचा निकाल लागलाय, सर्वसामान्य माणसांनी विजय मिळवलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आजच्या मी विश्लेषण करणार नाही, एक कविता फक्त आहे. ती कविता तुमच्यासाठी, तुम्हाला समर्पित, माझीच कविता आहे, ऐका. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. अरे कोणी असाल तुम्ही, अरे कोणी असाल तुम्ही, इथं आवाज थोडा खाली. अरे कोणी असाल तुम्ही, इथं आवाज थोडा खाली. तुम्ही मंत्री असाल अथवा असाल कोणीही, तुमच्या मताला तेच मोल जे माझ्या मताला आहे. माझ्यापेक्षा कोण मोठा, मीच हात आणि माथा आहे. माझ्यापेक्षा कोण मोठा, मीच हात आणि माथा आहे. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो. धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो. टाळ्या पिटणाऱ्या कोणालाच दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. टाळ्या पिटणाऱ्या कोणालाच दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. तुम्ही कितीही नाकारलीत तरी हीच माझ्या देशाची गाथा आहे. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. दिलीप कुमार हिरो आमचा, राजेश खन्ना मान तिरकी करतो. दिलीप कुमार हिरो आमचा, राजेश खन्ना मान तिरकी करतो. जंजीर वगैरे सगळ्या तोडत बनारसी अमिताभ गिरकी घेतो. खान होतात मग ताईत गळ्यातले, रुपेरी रान आबादानी होते. नरगिस आमची भारत माता, आलियाही जीवाची बाजी लावते. पोरच काय गुरढोरही सांगतील, पोरच काय गुरढोरही सांगतील, चोख्याच्या जोडीला इथं नाथा आहे. पोरच काय गुरढोरही सांगतील, चोख्याच्या जोडीला इथं नाथा आहे. भला भल्यांचा उतरवला तोरा, तुमचे काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. जय जयकाराच्या नशेत ते त्यांना भारत माताच सुनावते. जय जयकाराच्या नशेत ते त्यांना भारत माताच सुनावते. भिंती बांधण्यात मग्न जे त्यांना पूल बांधायचा मंत्र देते. श्रीकृष्णाच्या यमुनेकाठी ताजमहालचा रुबाब असतो. श्रीकृष्णाच्या यमुनेकाठी ताजमहालचा रुबाब असतो. खिचडीच्या डिश शेजारीच मग रेशमी कबाब दिसतो. स्वातंत्र्याचा सूर्योदय लाल किल्ल्यावर होतो, हीच का तुमची व्यथा आहे? भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? भारत माता की जय म्हणून हा भारत समजत नसतो. जा पाकिस्तानला म्हणून खरा भारत कळत नसतो. कबीराच्या दोह्या इतका भारत प्रत्येकाचा असतो. कबीराच्या दोह्या इतका भारत प्रत्येकाचा असतो. बुद्धाच्या करुणे इतका भारत सर्वांचा असतो. गांधींचा खून करणाऱ्या नथुरामांनो, गांधींचा खून करणाऱ्या नथुरामांनो, आता रिकामा तुमचा भाता आहे. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. घर खचलं चूल विझली, होत्याचं नव्हतं झालं. घर खचलं चूल विझली, होत्याचं नव्हतं झालं. माझ्या भीमानच तेव्हा जगायला शिकवलं. गांधीजींनी तर दिला आतला आवाज, गांधीजींनी तर दिला आतला आवाज. नेहरूंमुळं आली ऐकू जगभराची गाज. हे सगळं घडत होतं तेव्हा कुठं तुम्ही होता? हे सगळं घडत होतं तेव्हा कुठं तुम्ही होता? देशभक्तीचे प्रमाणपत्र आता कशी मिरवता? धर्मांध शेजारी दुभंगला तरी तुमच्या हातात तोच चोथा आहे. धर्मांध शेजारी दुभंगला तरी तुमच्या हातात तोच चोथा आहे. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. स्वातंत्र्यानंतर जन्मलो मी, स्वातंत्र्यानंतर जन्मलो मी, आणीबाणीही नाही पाहिले. कुठल्याच युद्धाची झळ मला तशी नाही लागली. आरसा बघताना वारसा मला कळतो आहे, आरसा बघताना वारसा मला कळतो आहे. भारतीय म्हणताना हा वर्तमान छळतो आहे. शॅम्पू निवडला, क्रीम निवडली, तसाच नेताही निवडला. शॅम्पू निवडला, क्रीम निवडली, तसाच नेताही निवडला. वापरल्यावर कळलं यार, आपला तर गिराईक झाला. वापरल्यावर कळलं यार, आपला तर गिराईक झाला. आज मात्र हातात माझ्या नव्या स्वातंत्र्याची गाथा आहे. आज मात्र हातात माझ्या नव्या स्वातंत्र्याची गाथा आहे. भल्या भल्यांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे? आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे.